दरवर्षीप्रमाणे यंदाही गोकुळाष्टमी हा सण देशभरात मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात येतो. पुणे शहरातील विविध मंडळांनी गोकुळाष्टमी साजरी केली. यंदा पुण्यातील बाजीराव रोडवर तृतीयपंथी यांच्या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यांचं यावर्षी तिसरं वर्ष होतं. ही दहीहंडी पाहण्यास शहरातील अनेक भागातून नागरिक आले होते. तृतीयपंथी यांच्या दहीहंडीला प्रत्येक नागरिक त्यांना प्रोत्साहित करत होता. दुर्गा ग्रुप महाराष्ट्र राज्यातर्फे दरवर्षीप्रमाणे तृतीयपंथी यांची दहीहंडी साजरी केली जाते. महाराष्ट्रात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दहीहंडीला खेळाचा दर्जा दिल्यानंतर गोविंदा पथकात उत्साह पाहायला मिळतोय. दहीहंडी उत्सवात राज्यभर ठिकठिकाणी गोविंदा पथक उंचच्या उंच मानवी मनोरे रचून दहीहंडीला सलामी देतात. गेल्या काही वर्षापासून पुरुषांच्या गोविंदा पथकानंतर महिलांचं पथक देखील दहीहंडीसाठी तयार झाल्याचं पाहायला मिळतंय. असं असताना पुणे तिथे काय उणे हे नेहमीच म्हटलं जातं, याची प्रचितीही नेहमी आपल्याला पुण्यात पाहायला मिळते. तृतीयपंथीयांची दहीहंडी हे त्याचंच एक उदाहरण म्हटलं जाईल.
ही जिद्द नाही तर अ, ताकद बघा. अ, हा विषय अ, तृतीयपंथांचा जो आहे तो समानतेचा आणि सन्मानाचा आहे. तर लिंग नाही जिद्द बघा. या वर्षीचा गोविंद आपण तृतीयपंथांसोबत साजरा करूयात.
तुम्हाला कसं?
ऐश्वर्या, मी अ, मंगलमुखी स- मंगलमुखी सदस्य आहे. आज आम्हाला खूप असा आगळा वेगळा अनुभव बघायला भेटतोय आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचा खूप अ, खूप कलागुण संपन्न असतो आम्ही, पण आम्हाला कोण प्लॅटफॉर्म देत नाही आणि जो आम्हाला प्लॅटफॉर्म दिला आज अ, अ, ताईंनी, तो खूपच म्हणजे अविस्मरणीय तो तो प्लॅटफॉर्म होता. आणि आमच्यामध्ये आता आम्ही सगळ्यांना दाखवतो की आम्ही तुमच्यासारखेच आहोत, आम्हाला पण एकीच एकीच मधात सामील तुम्ही करून सगळ्यांनी एकत्र चला.
संघर्षाची खरी ओळख आहे.
तुम्ही काय सांगाल, आज या ठिकाणी तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरती दहीहंडीसाठी गोविंदा म्हणून बोलवलं आहे?
अ, नमस्कार, माझं नाव आहे मनस्वी गोईलकर. आम्ही सर्वजण इथे मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आलेलो आहोत आणि दुर्गा ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या ज्या मयुरी पवारताई आहेत, त्यांनी आपल्याला आज इथे अ, गोविंदा म्हणून दहीहंडी फोडण्यासाठी जो मान दिलेला आहे तृतीयपंथी समाजाला, ती एक अ, समाजामध्ये एक बदल घडवण्याची सुरुवात आहे. कारण ह्याच्या आधी स्त्री पुरुष अ, दहीहंडी फोडायचे आणि महिलांना आपण प्राधान्य देत होतो, तर यावेळी तृतीयपंथांचाही विचार करून त्यांनाही गोविंदा म्हणून इथे स्वीकारलेला आहे आणि अ, समाजामध्ये आम्हालाही कुठेतरी स्वीकारण्यात येत आहे, ही सुरुवात आहे. तर आम्हाला खूप छान वाटतं की मयुरीताईंनी आणि दुर्गा ग्रुपने आम्हाला इथं बोलवलेलं आहे.